नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता news Gharaneshahi Digras. मित्र, ना मुझे जीतने की खुशी, ना मुझे हारने का गम है. गम तो इस बात का है मेरे भाइयों, मेरे दोस्तों, बिक जाते हैं मतदान, वो सबसे बड़ा गम है. मित्र, यावर्षी होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये, नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 4चे उमेदवार, प्रभाग क्रमांक 4चे खुला प्रवर्गाचे उमेदवार मोहम्मद इक्बाल भाई अब्दुल करीम 4 मधून उमेदवारी लढणार आहेत. मित्र, आपल्याला कल्पना आहे, निवडणुकीमध्ये यावेळेस कम्युनिस्ट पार्टीचे 11 उमेदवारची यादी फायनल झालेली आहे, परंतु प्रभाग क्रमांक 4चा उमेदवार आम्ही घोषित केला आजच, मोहम्मद इक्बाल अब्दुल करीम, की तो चळवळीतला कार्यकर्ता आहे. तुम्हाला माहित आहे, घराणेशाहीचे कॅमेरेमॅन आहेत आणि जनतेसाठी सगळं काही करणार आहे तो, वार्डातल्या लोकांसाठी सगळं काही करणार आहे तो. आणि त्यांचे वाटचाल, जे निवडणुकीची वाटचाल म्हणतो आपण त्याला, रणांगण समोर आहे आणि पुढे आणखीन पुष्कळ काही त्यांना सांगायचं आहे. त्यांच्या आकांक्षा, आशा त्यांच्या वार्डाच्या लोकांसाठी काय आहे ते नंतर सांगणार आहेत. तरी आज रोजी प्रभाग क्रमांक 4चे उमेदवार आमचे खुल्या सीटसाठी आजच घोषित करण्यात आलेले आहे. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही news, Digras, Yavatmal, Maharashtra, India.